नमस्कार, माझं नाव विजय सुर्वे. मी आरोग्य धनसंपदासाठी काम करतो. आरोग्य धनसंपदा हे असं चॅनल आहे जे स्पेशली आपण सर्वसामान्य व्यक्ती, शेतकरी ह्यांच्यासाठी आपण तयार केलेलं आहे आणि तेही मराठीमध्ये लोकांना माहिती देणं हा त्यामागचा महत्त्वाचा उद्देश. आणि दुसरी गोष्ट, लोकांना आरोग्य पॉलिसी काय असते, जीवन विमा पॉलिसी काय असते या संदर्भात थोडक्यात पण उपयुक्त अशी माहिती देणे हा त्यामागचा उद्देश आहे. त्याच्यातलंच एक आज एक पुष्प आहे की आयुष ट्रीटमेंट काय असते. आयुष ट्रीटमेंट तुम्ही खूप वेळा ऐकलं असेल, मेडिकल पॉलिसी जेव्हा कोणी तुम्हाला सांगतं, सजेस्ट करतं, तेव्हा ते तुम्हाला जस्ट सांगून जातं की ह्याच्यात आयुष ट्रीटमेंट आहे, पण तुम्हाला हेच माहिती नसतं आयुष ट्रीटमेंट म्हणजे नेमकं काय आहे. तर त्याबद्दल आपण आता बोलणार आहोत. आयुष ह्या शब्दाचं जर फुल फॉर्म आहे आयुष, त्याला आपण फोडूया कसं, ए वाय. आयुषचा ए वाय म्हणजे आयुर्वेदिक, ओके. त्याच्यानंतर शब्द आहे यू, यू म्हणजे युनानी. नंतर एक शब्द आहे एस, एस म्हणजे सिद्धा आणि एच म्हणजे होमिओपॅथिक. तर अशा पद्धतीने हा शॉर्टकट केलेला आहे त्याचा शब्द आयुष. तर ही ट्रीटमेंट आता सर्वसामान्य लोकांना घेता येते. सर्वसामान्य लोकांनी जे रजिस्टर्ड हॉस्पिटल्स असतात, म्हणजे ज्याला आपण सरकारी मान्यताप्राप्त हॉस्पिटल किंवा गव गव्हर्नमेंट रेकग्नाइज हॉस्पिटल, इथे तुम्ही ट्रीटमेंट घेऊ शकता. आता कशी ट्रीटमेंट घेऊ शकता? समजा तुम्हाला एखादा आजार झाला आहे आणि तुमच्याकडे हेल्थ पॉलिसी आहे, पण तुम्हाला त्या आजारासाठी ॲलोपॅथिक ट्रीटमेंट नाही करायची. ॲलोपॅथिक म्हणजे जी तुम्ही मेडिसिन खाता, औषधं खाता, ती औषधाची ट्रीटमेंट नाही करायची आहे. जी M B B S doctor तुम्हाला देतो किंवा M D M S doctor देतात ती ट्रीटमेंट तुम्हाला नाही करायची आहे. तुम्हाला करायची आयुर्वेदिक हॉस्पिटलमध्ये किंवा होमिओपॅथिक किंवा युनानीमध्ये. मग अशा वेळेस तुम्हाला जायचं असतं आयुर्वेदिक हॉस्पिटलच्या ट्रीटमेंट हाऊसमध्ये, म्हणजे जे जे हॉस्पिटल आयुर्वेदिक ट्रीटमेंट देत आहे पण ते सरकारी मान्यताप्राप्त आहे, महाराष्ट्र शासनाची, भारत सरकारची असं मान्यताप्राप्त असेल हॉस्पिटल जे आयुर्वेदिक ट्रीटमेंट देते किंवा होमिओपॅथिक ट्रीटमेंट देते, अशा हॉस्पिटलमध्ये जाऊन तुम्ही ती ट्रीटमेंट घेऊ शकता. तर पहिलं कारण असं आहे की तुम्हाला ती ट्रीटमेंट गरज आहे का, हा महत्त्वाचा विषय आहे. तुम्हाला त्या ट्रीटमेंटची गरज असेल आणि ती खरंच तुमच्यासाठी गरजेची असेल तरच तुम्ही ती ट्रीटमेंट घेऊ शकता. आणि जेव्हा तुम्हाला कंपनी सांगते की तुम्हाला आम्ही सम इन्शुअर्ड एवढे अमाऊंट आयुर्वेदिक किंवा होमिओपॅथिक किंवा युनानीसाठी दिलेली आहे फॅसिलिटी, तर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला ज्या आजारासाठी तुम्हाला ट्रीटमेंट घ्यायची आहे ते ते जे कारण आहे ते खरंच जेन्युइन असलं पाहिजे आणि तुम्ही त्याच्यासाठी जाऊन त्या हॉस्पिटल ट्रीटमेंट घेऊ शकता.
जसं आपण आता धरून चालूया, मी मुंबईला स्थित आहे आणि माझ्या कंपनीने I आयुष treatment available करून दिली आहे. तर मी माझ्या इथलं जे पोद्दार हॉस्पिटल आहे, जे वरलीला आहे, त्या हॉस्पिटलमध्ये जर मी गेलो आणि मी एखादी ट्रीटमेंट घेतली, ज्याच्यामध्ये चार दिवस पाच दिवस मी ॲडमिट राहिलो, ती ट्रीटमेंट पूर्ण केली आणि मी घरी आलो, तर अशा परिस्थितीत मी हॉस्पिटलमध्ये जाण्यापासून म्हणजे गेल्यापासून ते हॉस्पिटलच्या बाहेर येण्यापर्यंत जो माझा खर्च होईल तो मला पहिला माझ्या खिशातनं पैसा खर्च करावा लागेल. तो मला माझ्या पै खिशातनं पैसा खर्च करावा लागेल. जेव्हा मी हा खि खिशातला पैसा खर्च केला आणि मी ट्रीटमेंट होऊन बरा होऊन आलो बाहेर, तर माझं काम आहे की ती सगळी बिलं, त्या डॉक्टरचे प्रिस्क्रिप्शन्स, ते औषधं जी मेडिकलमधनं आणलेली आहे आणि हॉस्पिटलने दिलेलं बिल आणि हॉस्पिटलने दिलेलं ओरिजिनल बिल हे सगळं एकत्र करायचं आणि मी रिइम्बर्समेंटसाठी ॲप्लाय करायचं माझ्या कंपनीमध्ये. माझी एक्स वाय झेड कंपनी आहे, त्या कंपनीमध्ये मी अर्ज करणार की मी आयुर्वेदिक ट्रीटमेंट घेतली, त्याचे हे रिपोर्ट्स आहेत, ही बिलं आहे, ही तुम्ही घ्या आणि मला माझे पैसे पेमेंट करा. तेव्हा जी माझी कंपनी आहे, आयुर्वेदिक कंपनी आहे, ती ह्या बिलांचं सगळ्यांचं स्क्रुटिनी करते. आमच्याकडे जे डॉक्टर असतात ते त्याचा अभ्यास करतात आणि ते ठरवतात की खरंच तुम्हाला ते गर औषधाची गरज होती का, आणि जर होती असेल आणि तुम्ही जी ट्रीटमेंट घेतली ती ट्रीटमेंट योग्य आहे का, ते सगळं अभ्यासून तुमची बिलं पास होतात. म्हणजे आता जर मी बिल सबमिट केलं असेल तर माझं बिल पास होईल, त्याचं वर्किंग असतं पंधरा दिवस, वीस दिवस, पंचवीस दिवस, त्याप्रमाणे ते बिल पास होईल. जर त्याने काही क्वेरी असेल तर ते लोक आम्हाला मेल करतात, म्हणजे ॲज अ पर्सन, म्हणजे मी आता पेशंट आहे तर मला मेल करण्यात येईल की अमुक एक वस्तू तुमची मिसिंग आहे किंवा हे डॉक्टरकडून लिहून आणा, आणि त्या पद्धतीने मी ते लिहून आणायचं आणि ते परत ते ऑफिस कंपनीला पाठवून द्यायचं आहे. आणि ह्याच्यातनं काय होतं की माझं बिल कंपनी पे करते काही दिवसाने. तर अशा पद्धतीने मी आयुर्वेदिक ट्रीटमेंट घेतली. कोणाला होमिओपॅथिक घ्यायची आहे त्यांनी होमिओपॅथिक जी हॉस्पिटल रेकग्नाईज आहे तिथे अप्रोच व्हायचं, तिथे डॉक्टरला ट्रीटमेंट करायला सांगायची जी काय असेल ती, आणि ती गरज असली पाहिजे, लक्षात घ्या, ती गरज असली पाहिजे तरच तुमचं बिल पास होणार आहे. नाहीतर तुम्ही म्हणाल की मला काही हे नाही आहे, मी काहीतरी ट्रीटमेंट करायला जातो आणि मी माझं बिल पास होईल, तर तसं नसतं. लोकांचा गैरसमज आहे की आम्हाला बिलं पास होत नाही. तर लक्षात घ्या, जर तुमचं कारण हे hundred and one percent genuine असेल आणि तुम्ही गेलेलं हॉस्पिटल हेही रेकग्नाईज असेल, ते ब्लॅकलिस्टेड नसेल, हां ब्लॅकलिस्टेड पण काही हॉस्पिटल्स असतात हेही लक्षात ठेवा. तेव्हा जेव्हा तुम्ही अशा काही हॉस्पिटलमध्ये जाणार असाल ट्रीटमेंटला तर तुमच्या कंपनीमध्ये फोन फोन करा, ज्या कंपनीचं तुमच्याकडे पॉलिसी आहे त्याच्या टोल फ्री नंबरवर फोन करा आणि त्यांना विचारून घ्या की मला ह्या हॉस्पिटलमध्ये ट्रीटमेंट करायची आहे, हे तुमचं लिस्टेड नेटवर्कमध्ये नाही आहे पण हे ब्लॅक लिस्टेड आहे का हे सांगा. तर ते लोकं सांगतात की बाबा हे ब्लॅक लिस्टेड आहे, या हॉस्पिटलमध्ये ट्रीटमेंट करू नका. तर अशा ब्लॅक लिस्टेड झालेल्या हॉस्पिटलमध्ये कधी ट्रीटमेंट करू नका. जे रेकग्नाईज आहे आणि ऑथोराईज त्याला सर सर्टिफाय केलेलं आहे कंपनीने तिथे जा.
आणि तिथे ट्रीटमेंट करा. पण आता विषय आपला हा आहे की आयुर्वेदिक, युनानी, होमिओपॅथिक ह्या हॉस्पिटलमध्ये ट्रीटमेंट कशी होते, तर ते मी तुम्हाला सांगितलं की तुम्ही पहिलं ट्रीटमेंट घ्या, त्याची बिलं जमा करा आणि ते नंतर तुमच्या हॉस्पिटलला पाठवून द्या, त्याचं तुम्हाला पेमेंट रिटर्न येणार आहे अमाऊंट. तर अशा पद्धतीने आपल्याला ट्रीटमेंट मिळते. आता सांगण्याचा विषय काय, हा व्हिडिओ खास बनवला कशाला, की आजच्या तारखेला लोकांचा कल हा आयुर्वेदिक होमिओपॅथीकडे चाललेला आहे आणि लोक करतायत, ट्रीटमेंट करतायत. म्हणजे ॲलोपॅथिक ट्रीटमेंट करणारे लोकही मार्केटमध्ये अवेलेबल आहेत आणि होमिओपॅथिक आयुर्वेदिक ट्रीटमेंट करणारेही लोक मार्केटमध्ये आहेत. पण आयुर्वेदिक आणि होमिओपॅथिक युनानी करणारे ट्रीटमेंट लोक मेडिकल पॉलिसी घ्यायला बघत नाही आहे, मेडिकल पॉलिसी घ्यायला बघत नाही. कारण त्यांचं म्हणणं असतं, आम्ही आयुर्वेदिक करतोय मग आम्ही ॲलोपॅथिक करणार नाही, आम्ही होमिओपॅथिक करतोय पण आम्ही ॲलोपॅथिक करणार नाही आहे. तर माझी सगळ्यांना रिक्वेस्ट आहे, तुम्ही आयुर्वेदिक, युनानी, होमिओपॅथिक ट्रीटमेंट नक्की करा, पण काही ॲक्सिडेंटली केसेसमध्ये, एमर्जन्सी केसेसमध्ये तुम्हाला फर्स्ट प्रायोरिटी द्यायची असते ॲलोपॅथिकला, फर्स्ट प्रायोरिटी द्यायची असते ॲलोपॅथिक ट्रीटमेंटला. तर अशा वेळेस तुमच्याकडे मेडिकल पॉलिसी असणं किंवा आरोग्य पॉलिसी असणं गरजेचं आहे. म्हणून मी सगळ्यांना रिक्वेस्ट करतो की तुमची जी आयुर्वेदिक पॉलिसी तुम्ही सॉरी जी हेल्थ इन्शुरन्स पॉलिसी काढाल त्यामध्ये एजंटला विचारा की आपल्याला ह्या पॉलिसीबरोबर आयुष ट्रीटमेंट म्हणजे आयुर्वेदिक, होमिओपॅथिक, युनानी आणि सिद्धा ह्या सगळ्या ट्रीटमेंट मिळू शकत असतील तर अशा कंपनीची पॉलिसी नक्की काढा आणि ती चौकशी करून घ्या कशा ह्याचं प्रोसेस होतं, म्हणजे कशी प्रोसेस होते ती प्रोसेस एकदा समजून घ्या आणि तेव्हाच मेडिकल पॉलिसी किंवा हेल्थ इन्शुरन्स पॉलिसी तुम्ही नक्की काढा. तर माझा सांगण्याचा विषय होता की जे आय आयुर्वेदिक ट्रीटमेंट करतायत, होमिओपॅथिक करतायत, त्यांनी ॲलोपॅथिक पॉलिसी घेऊ नका असं नाही, तर ती घ्या, गरज आहे आजच्या तारखेला सर्वसामान्य व्यक्तीला गरज आहे. तर माझी सगळ्यांना विनंती आहे की आत्ताचा हा विषय तुम्हाला समजला असेलच, नाही समजला असेल, काही अडचणी असेल तर माझ्या इथे कमेंट करा, मी त्या तुमच्या कमेंटला म्हणजे तुमच्या प्रश्नांना मी उत्तर देईन. आणि जर तुम्हाला अशी एखादी पॉलिसी घ्यायची इच्छा असेल तर माझा नंबर आहे nine seven zero two five two seven three seven one, ह्याच्यावर मला कॉल करा, आपण तुमच्यासाठी काम करू. आम्ही कन्सल्टेशन फी घेतो, लक्षात घ्या, आम्ही कन्सल्टेशन फी घेतो. याचं कारण काय आहे की आम्ही जेव्हा तुम्हाला काही मार्गदर्शन करतो तर त्या कन्सल्टेशनसाठी आम्ही आमची आमचा वेळ वाया घालवतो, आमची बुद्धी वाया घालवतो आणि त्याचे एक मोजमाप म्हणून आपण काहीतरी कन्सल्टेशन फी घेतो. तर मला आशा आहे माझी माहिती तुम्हाला माहितीपूर्ण वाटली असेल. I hope की तुम्हाला जर इच्छा असेल आमच्याकडून मेडिकल पॉलिसी काढून घ्यायची, मेडिकल पॉलिसी, तर नक्की मला संपर्क साधा. आणि माझं हे चॅनल जर तुम्हाला आवडलं असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या मित्रांबरोबर हे जरा चॅनल सबस्क्राईब केलात सगळ्या मित्रांनी मिळून तर खूप चांगलं होईल. पण ज्या मित्रांना काही अडचणी असेल तर त्यांना हे नक्की चॅनल शेअर करा, तुम्ही नक्की शेअर करा. दहा पंधरा मित्रांना तुमच्या शेअर करा, जेणेकरून त्यांना समजेल की आयुर्वेदिक ट्रीटमेंट करण्यासाठी पण मेडिकल पॉलिसी घेतलेली असेल तर उपयोगी येते आणि ट्रीटमेंट करता येते. धन्यवाद.